भीमपुत्र बहुउद्देशीय संस्था व छत्रपती प्रतिष्ठान कारंजा लाडतर्फे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती संपन्न. प्रतिनिधी अब्दुल जुबेर. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी लोकराजे राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त भीमपुत्र बहुउद्देशीय संस्था व छत्रपती प्रतिष्ठान कारंजा लाडतर्फे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या शेतकरी निवास येथील प्रतिमेला पुष्पहार अर्पण तसेच दीपप्रज्वलन करून बहुजन समाजाला साक्षरतेकडे नेणारे आरक्षण जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे पुरोगामी समाजसुधारक घडवणारे व शिक्षणासाठी सक्ती करून महाराष्ट्र राज्याला फुले शाहू आंबेडकरांचे पुरोगामी महाराष्ट्र बनविणारे व आपल्या असंख्य अनमोल कार्याने अस्पृश्य बहुजन समाजाला घडवणारे, रूढी परंपरा संपवून समाज तारणारे लोकांचे राजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास छत्रपती प्रतिष्ठान व भीमपुत्र बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी व सदस्य श्री धम्मपाल कुलकर्णी, संदेश देवडे, प्रफुल्ल गवई, प्रणित बोबडे, श्याम पावडे, अक्षय बनसोड, निखिल बेलखेडे, आर्यन अंभोरे, विशाल तायडे, दीपक जाधव, शुभम अलोने, मनीष जाधव, आयान शेख, गौरव बारगडे, शुभम कानकिरट, रुपेश देशमुख, रोहित जाधव, कुणाल सोनोने, करण सोनोने, गुणवंत रिठे व इतर कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून मानवंदना दिली. सदर माहिती Dhammapal Kulkarni. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी शेख अब्दुल जुबेर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस लोकराजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे. अ, लोकराजे राजश्री शाहू महाराज यांचा जन्म अठ्ठावीस जून जून अठराशे चौऱ्याहत्तर कागल या गावी घाडगे या घराण्यात झाला. त्यांचा जन्म झाल्यानंतर कोल कोल्हापूर संस्थानाचे श- शिवाजी महाराज चौथे यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर शाहू महाराजांना दत्तक घेतले. सुरुवातीला त्यांचे नाव यशवंत होते व दत्तक घेतल्यानंतर राज्याभिषेकानंतर त्यांचे नाव शाहू महाराज असे झाले. छत्रपती शाहू महाराज हे अस्पृश्य शिक्षणासाठी तसेच अ, बहुजन समाजाच्या उद्धारासाठी ओळखले जातात. छत्रपती शाहू महाराज असे प्रथम राजे होते की ज्यांनी बहुजन समाजाने जर आपल्या अ, मुलाबाळांना शाळेत न पाठवल्यास त्यांना एक रुपयाचा प्रतिमहा दंड ठोठावण्यात आ- आणला होता. तर छत्रपती शाहू महाराज यांना महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचा तसेच आरक्षणाचा जनक मानला जाते. छत्रपती शाहू महाराजांमुळे आज बहुजन समाजांना शिक्षणाचे अधिकार आहे. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते गुरु होते. आज त्यांच्या या अमोल वा- वाट्यामुळे आणि या अनमोल कार्या कार्यामुळे महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकर याचा महाराष्ट्र मानला जाते. तर आज आपण इथे सर्व छत्रपती प्रतिष्ठानचे सभासद व तसेच भीमपुत्र ग्रुपचे सभासद इथे जमून त्यांना विनम्र अभिवादन करतो व त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व कारंजावासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.